आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक आदरणीय वळसे पाटील साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय गावडे साहेब, मंचावर उपस्थित सगळेच सर्व सन्माननीय आणि तसेच समोर उपस्थित मोठ्या संख्येत उपस्थित माझे सगळे तरुण मित्र मैत्रिणी, महिला, तुमच्या सगळ्यांचंच आजच्या युवक विद्यार्थी आणि युवती मेळाव्यामध्ये मी मनापासून स्वागत करते. खरं तर आज मला इथे बोलायचं नव्हतं, पण आदरणीय साहेब म्हणाला मला आता म्हणाले तुला बोलता येतं की नाही मला जरा बघायचंय, तर त्यांच्यामुळे मी आज इथे तुमचे दोन मिनिटं घेते. आदरणीय साहेबांबद्दल मी तुम्हाला खूप काही सांगण्या एवढी मोठी नाही. माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्यांच्या कामाबद्दल खूप गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे. तुम्ही स्वतः त्यांना गेल्या पस्तीस वर्षांपासून अनुभवलेलं आहे. फक्त आपल्या तालुक्यात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांचं किती उत्कृष्ट दर्जाचं काम राहिलेलं आहे. एक कडक प्रशासक म्हणून, एक अभ्यासू नेता म्हणून, आणि जसं मला त्यांना घरात म्हणायला आवडतं एक कडक प्रोफेसर म्हणून साहेबांची अशी ही प्रतिमा आहे. साहेबांनी आपल्या अख्ख्या समाजाला नेहमी एकसोबत ठेवून प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला आहे. गेले पस्तीस वर्ष त्यांनी आंबेगाव तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून शिरूर तालुक्याची बेचाळीस गावं सुद्धा आपल्या मतदारसंघात जोडल्या गेली आहे. आणि या सगळ्या लोकांच्या प्रेम आणि आशीर्वादांमुळे ज्या पद्धतीने ही सगळी लोकं आपल्या सगळ्यांच्याच आमच्या अख्ख्या कुटुंबियाच्या पाठीमागे सुखादुःखात उभे राहिले आहे, त्याच्यामुळेच साहेबांना इतक्यांदा तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी भेटली. असा एकही वर्ग नाही, असा एकही समाज नाही, असा एकही घटक नाही ज्यांच्या आयुष्यात एक स्थिरता आणायचं काम आदरणीय साहेबांनी केलं नाही. जेव्हा माझी आई एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये इकडे लग्न करून आली विदर्भातून, तिला वाटलं की मला आता पुणे जिल्ह्यात देत आहेत, तिकडे खूप सुखसुविधा असेल, आणि ती इकडे आली आणि बघते तर जमिनीत आहे भेगा, हांडा भरायला दहा दहा किलोमीटर चालायला लागतंय. तिला वाटलं ती एका वाळवंटातनं निघाली आणि दुसऱ्या वाळवंटात आली. आणि मग तिने तिच्या भावाकडे बघितलं आणि म्हटलं तुम्हाला कुठे दिलंय. अशी होती तेव्हाची परिस्थिती, हे मला माझी आईच सांगते. मला ती कल्पना करायला सुद्धा जमत नाही, पण इथे उपस्थित बरेचशी लोक आहेत ज्यांनी ते वास्तव्य अनुभवलंय, पाहिलेलं आहे आणि त्याच्यातनं आज आपण इथे आहोत. आता या पद्धतीची एक सामाजिक गतिशीलता एका जनरेशनमध्ये आणणं हे कुठलंच साधारण कार्य नाहीये आणि ते आपल्या आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आपल्या तालुक्यासाठी आणलेलं आहे.
आपला जो मतदारसंघ आहे तो उत्तर पुणे जिल्ह्यातला एक मागास तालुका म्हणून ओळखला जायचा, एक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जायचा. आणि जेव्हापासनं आपल्या आदिवासी बं-, बंधू आणि भगिनींनी त्यांची त्यागाने त्यांची जमीन आपल्याला दिली डिंभे धरण बनवायला, त्याच्यानंतर आपला भाग बदलत गेला. डिंभे धरण झालं, साहेबांनी पासष्ट बंधारे आपल्या तालुक्यात बांधले.